Chandrapur जिल्हा काँग्रेसच्या कार्यालयाचे उद्घाटन थाटात पार पडले. जिल्हा काँग्रेसचे दैनंदिन कामकाज पाहणे, जिल्ह्यातील काँग्रेस पदाधिकारी व कार्यकर्त्यांमध्ये समन्वय प्रस्थापित करणे, पक्षसंघटन मजबूत करणे, जनसमस्यांचे निराकरण करणे यासाठी धनराज प्लाझा पहिला माळा रघुवंशी कॉम्प्लेक्सजवळ चंद्रपूर येथे जिल्हा काँग्रेसचे हे नवीन कार्यालय सुरू करण्यात आले असून या कार्यालयाचे उद्घाटन काँग्रेसच्या ज्येष्ठ नेत्या माजी नगरसेविका त्रिवेणीताई लहामगे यांच्या हस्ते करण्यात आले. कार्यक्रमाचे अध्यक्षस्थानी जिल्हा काँग्रेसचे अध्यक्ष आमदार सुभाष धोटे यांच्या प्रमुख उपस्थितीत पार पडले. यावेळी चंद्रपूर काँग्रेसचे शहराध्यक्ष रितेश तिवारी, युवक काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष शंतनू धोटे, सेवा दलाचे जिल्हाध्यक्ष सूर्यकांत खनके, माजी नगरसेवक संतोष लहामगे, माजी सभापती दिनेश चोखारे, अल्पसंख्याक काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष सोहेल रजा शेख, ग्रामीण महिला जिल्हाध्यक्ष नम्रता ठेमस्कर यांच्यासह काँग्रेस पदाधिकारी कार्यकर्ते उपस्थित होते.
जसं इंदिरासाठी आम्ही जसं जेलमध्ये गेलो तर त्यासाठी एखाद दिवशी कस्टडी भोगायला आम्ही तयार आहोत. त्या दृष्टीने तुम्ही जर नियोजन करून हे जर सगळं करण्याचा प्रयत्न कराल तर एक चांगला चांगला राहील. आता हे ऑफिस जे झालं तर मी सुद्धा जिल्हाध्यक्ष म्हणून हे आठवड्यातून मी माझे दिवस ठरवीन, सकाळी कधी सकाळी, कधी दुपारी, कधी इथं दुपारी, कधी तिकडे सकाळी, असं करून मग त्या दिवशी एखाद्या पंधरा दिवसातून सगळ्या कार्यकर्त्याला घेऊन कुठे कधी म कधी म्युन्सिपल कॉर्पोरेशनच्या कमिशनरची भेट असो की एस पीची भेट असो, कलेक्टरची भेट असो की आणखी कुठं आणखी कुठे ठाणेदाराला बोलावण्याचं काम असो, टाउन प्लॅनरला बोलावण्याचं काम असो, अशा ज्या काही शहरातल्या गोष्टी शहर काँग्रेसच्या मार्फतीनं किंवा आमच्या ओबीसीच्या मार्फतीनं, अल्पसंख्याकांच्या मार्फतीनं, महिला काँग्रेसच्या मार्फतीनं, सेवादलाच्या मार्फतीनं या सगळ्या गोष्टी ज्या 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 माझ्यापाशी येतील त्या त्या गोष्टी आपण करण्याचा प्रयत्न जरूर करणार आहोत. ऑफिस काही शोभेची वस्तू बनून राहणार नाही आहे.